थांबा, भोगीच्या दिवशी जर हे केलं नाही तर पुढचं संपूर्ण वर्ष आजारी, अडचणींनी भरलेलं जाऊ शकतं. नव्वद टक्के लोकांना माहीतच नाही, भोगीच्या दिवशी एक चूक झाली तर ती चूक संपूर्ण वर्षभर त्रास देऊ शकते. आपले आजी आजोबा म्हणायचे ना, भोगीच्या दिवशी हे केलं नाही तर वर्षभर सुख मिळत नाही. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भोगीच्या दिवशी काय करावे, का हा दिवस इतका महत्त्वाचा आहे आणि आपल्या पूर्वजांनी सांगितलेले असे कोणते उपाय आहेत जे केल्याने आरोग्य, सुख, समृद्धी आणि पितृकृपा मिळते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक खास उपाय आहे. भोगीचा दिवस म्हणजे काय आपण हे बघूया. भोगी हा मकर संक्रांतीच्या आधी येणारा दिवस. हा दिवस शुद्धीकरण, आरोग्य आणि नव्या ऊर्जेचा मानला जातो. आपल्या पूर्वजांचा असा विश्वास होता की भोगीच्या दिवशी केलेले उपाय वर्षभराचे रोग, त्रास आणि नकारात्मकता दूर करतात. तर भोगीच्या दिवशी स्नानाचे महत्त्व. भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया, लहान मुले सर्वांनी केस धुणे आवश्यक मानले जाते. पूर्वीचे लोक म्हणायचे की भोगीच्या दिवशी केस धुतल्याने वर्षभराची पीडा निघून जाते. तसेच डोक्यापासून पायापर्यंत स्नान करताना पाण्यात थोडे पांढरे तीळ आणि काळे तीळ घालावेत. जर आजारी व्यक्तीने अशा प्रकारे स्नान केले तर त्याच्या तब्येतीत देखील सुधारणा होते असे मानले जाते. भोगीचे खास जेवण, भाजी आणि भाकरी. भोगीच्या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी बनवणे फार महत्त्वाचे असते. तसेच बाजरीची भाकरी तीळ लावून बनवावी. हे अन्न प्रथम देवी देवतांना नैवेद्य म्हणून दाखवावे आणि नंतर घरातील सर्व सदस्यांनी ते खावे. आपल्या लोकांमध्ये एक प्रसिद्ध म्हण आहे, जो खाई भोगी तो राहील निरोगी आणि जो न खाई भोगी तो सदा रोगी. याचा अर्थ असा की भोगीच्या दिवशी भाजी आणि भाकरी खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते. भोगीचा दिवस आणि पितृदोष उपाय. जर तुमच्या जीवनात वारंवार अडचणी, आजार, आर्थिक समस्या येत असतील तर त्यामागे पितृदोष असू शकतो. पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस अत्यंत योग्य मानला जातो. दक्षिण दिशेला तोंड करून तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात काळे तीळ मिसळा आणि पितरांना जल अर्पण करा. जल अर्पण करताना हा मंत्र जपा, ओम पितृदेवो भवः. हा उपाय केल्याने पितृदोष कमी होतो आणि घरात सकारात्मकता वाढते.
तर भोगीचा खरा अर्थ काय आहे? भोगी म्हणजे फक्त सण नाही, तर शुद्ध मन, शुद्ध शरीर आणि शुद्ध विचारांचा दिवस आहे. या दिवशी वाईट सवयी, नकारात्मक विचार आणि जुने दुःख सोडून नवीन वर्षासाठी स्वतःला तयार करायचे असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये भोगी लिहा आणि असेच धार्मिक व परंपरागत व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.